नमस्कार मंडळी, Swad with Rasika या यूट्यूब चॅनलवर मी रसिका तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी नेहमीच्याच खरवसला एक नवीन टच देऊन ही नवीन कॅरेमल खरवसची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमचा रिप्लाय कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला ज्या भांड्यात खरवस करायचं आहे ते भांडं गॅसवर किंवा शेगडीवर मांडायचं आहे. यात मी आता दोन चमचे साखर घातलेली आहे आणि साधारण दोन चमचेच पाणी घालणार आहे. आपल्याला ह्याचं कॅरेमल तयार करून घ्यायचं आहे. साखर हळूहळू मेल्ट व्हायला लागलेली आहे. आता आपण साखर व्यवस्थित हलवून मेल्ट करून घेऊ. साखरेचा रंगही बदलायला लागलेला आहे. साखर व्यवस्थित विरघळवून घेऊन आपल्याला ह्याचं छान असं ऑरेंज कलरमध्ये कॅरेमल तयार करून घ्यायचं आहे. कॅरेमल आपल्याला जास्त करपवून द्यायचं नाही, नाहीतरी ते टेस्टमध्ये फरक पडेल व खरवस कडू लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला असाच ऑरेंज कलरवरच खरवस सॉरी कॅरेमल तयार करून घ्यायचा आहे. इथे पहा, आपलं कॅरेमल तयार झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं पसरवून घेऊ. आता हे आपण सेट होण्यासाठी बाजूला ठेवू. आता पुढची प्रोसेस करण्यासाठी घेऊ. इथे मी ज्या पातेल्यात खरवस लावणार आहे ते पातेलं शेगडीवर गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्यात मी पाणी घातलेलं आहे. साधारण दीड तांब्या मी पाणी यात घातलेलं आहे. त्यात मी एक रिंग मांडलेली आहे, जेणेकरून आपलं खरवसाचं भांडं आणि पातेलं ह्यात अंतर राहावं. आता इथे आपण पुढची प्रोसेस पाहू. इथे मी चार चमचे साखर घेतलेली आहे, जी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही ही साखर अशीच घेतली तरी चालणार आहे, पण ही साखर दुधात विरघळवण्यासाठी वेळ जातो, त्यामुळे आपल्याला ही एकदा मिक्सरला फिरवून घेतली तर झटपट खरवस तयार होतो. आता इथे मी ही सगळी साखर यात काढून घेतलेली आहे. आता इथे मी आपलेच नेहमीच्या वाटीने एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे निरसं दूध आहे. दूध निरसं असो किंवा तापवलेलं, ते आपल्याला रूम टेम्परेचर घ्यायचं आहे. गरम दूध ह्यात वापरायचं नाही. आता आपण ह्या दुधात साखर व्यवस्थित विरघळवून घेऊ. साखर झटपट विरघळते, त्यामुळे साखर दळून घ्यावी. आता इथे मी चीक घेणार आहे. तर एका वाटी चिकासाठी एक वाटीच दूध घ्यावं. हा पहिल्या दिवशीचा चीक आहे, त्यामुळे एक वाटीचं प्रमाण बरोबर आहे. साधारण म्हैस किंवा गाय व्यायल्यानंतर तीन दिवसापर्यंत चीक घेतला जातो. हा पहिल्या दिवशीचा आणि पहिल्या धारीचा चीक असल्यामुळे समान प्रमाण घ्यावं. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे.
तुम्ही पाहू शकता आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण जे कॅरेमल केलेलं भांडं आहे त्यात हे सगळं व्यवस्थित वतून घेऊ. आता इथे आपलं पाणीही व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण हे भांडं यात ठेवून साधारण दहा ते पंधरा मिनटं वाफ घेणार आहोत. तर तुम्हाला इथे वाटत असेल की शेगडीचं किंवा गॅसचं टेम्परेचर वेगळं वेगळं असतं, तर अजिबात नाही. मी ह्यावर नेहमी स्वयंपाक करते, एकच टेम्परेचर आहे. त्यामुळे इथे मी दहा मिनटं वाफ काढून घेतलेली आहे आणि दहा मिनटानंतर चीक चेक करून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता अजिबात चीक हाताला चिटकत नाही, याचा अर्थ आपला चीक व्यवस्थित शिजलेला आहे. यात तुम्ही टूथपिकही टाकून चेक करून घेऊ शकता. आता हा चीक आपण रूम टें टेम्परेचरवर आला की ह्याला साधारण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे. चीक व्यवस्थित सेट झालेला आहे. आता आपण ह्याच्या कडा मोकळ्या करून घेऊ. चाकूच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित ह्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. चीक फ्रीजमध्ये थंड झाल्यामुळे कॅरमल खाली चिटकलेलं असतं, त्यामुळे हे भांडं आपल्याला शेगडीवर किंवा गॅसवर ठेवून साधारण अर्धा मिनिटवर गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित असा हा चीक संपूर्ण निघतो. तुम्ही इथे पाहू शकता मी कशा प्रकारे गरम केलेला आहे. अर्ध्या मिनिटापेक्षाही थोडा वेळच गरम केलेला आहे, साधारण पंधरा सेकंदच गरम केलेला आहे. आता इथे पहा काय मस्त kharvas तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मऊ आणि लुसलुशीत kharvas तयार झालेला आहे. जाळी तर एकदम परफेक्ट पडलेली आहे. आता आपण हा kharvas व्यवस्थित कट करून घेऊ. पहा किती छान असा कट केला जातोय. कट करण्याच्या ह्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की चीक किती मऊ शिजलेला आहे.
आता आपण चीक सर्व kharvas सर्व करून घेऊ. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.